आले भू शेतात नाही पाय याचा टॅलेंट कितला आहे कुकून येत आहे याच्याजवळ असे टॅलेंट काय माहीत. आपो चालले होळीच्या काळा गेल्या शेतात चारीचे चारी खुशाल जीवन भावेश आणि ते बी रिंगीवर चालले आहे. आता पुढे शेतात जाता जाता पाहू.
वरे पाहतो
हे बाबा भावेश
ड्रायव्हर इकडे पाहतो
हवाई ड्रायव्हर नाही जीवन.
सारखे ना ड्रायव्हरची
ए, उर्रे, ऐ. आय.
गाडीवाला गाडीवाला
गाडीवाला गेला.
हा, दिले दिले.
आता मी बैसला भाऊ पुढे पण ड्रायव्हरने चल खुशाल तू पाहिजे.
हा पाहतो.
ओय भागे भागात नाही हो आता मग आवाज सांग बे हात नाही. आले भू शेतात नाही पाय याचा टॅलेंट कितला आहे कुकून येत आहे याच्याजवळ असे टॅलेंट काय माहीत. हात नाही दुखायचं सगळं होऊन जाई पण हात नाही दुखायचं.
बैल पकडा
हे चाललं बैल
चला एक एक काड्या जमा करा.
हे आले भाऊ आता मग शेतात नाही काढायचा गोळ्या करताय.
माझ्या काड्या गोळा कर करा त्याच्या करणं
चल करा रे फटाफट. पाहू इथल्या काळा झाल्या आधी आता बाकीच्या तिकडे जाऊ गंज लावेला आहे भाऊ बावशा म्हणतो.
काढियान काढियान वय मध्ये वय
हे बा भावशा ऐकता ढोरायचं आपला ढोरा ऐकता भावशाचं.
चाले उकल आहे.
हे पाव I B पण तुम्हाला पहिले बी दाखवला.
उड्डत हे करणं पडतंय का भाऊ, इथलं बोलणं पडतंय का ब्लॉक मध्ये उड्डत
हे पा आपला जीवन सकाळतोय आपल्याला सकाळचं.
मध्ये वा वय मध्ये
है रे चले रे मध्ये है रे
वय रे वा
चला माझ्या भटक्यात येणार आहे खालून घे ना.
आणि तो
पाहाव या तडी नुसतं हसतो सो हा जीवन एकदा हे बघितला क्यूट असतो तो ये
ये वर खाल्ला
चला काल पलटोय गाडी. आता ड्रायव्हर तिघी आता ड्रायव्हर बदलला आपला धकटा बी नाही ड्रायव्हर संग जाऊ द्या. इकडे आणले गो बैल ना आता चालले पाणी प्यायला जाणार आहे. पाहो
बूट मारले मोटर चालू करून गाडी चाला नाही पाणी पाच तुम्हाला चाला ना
गाडी का रे चालताय ना रे भाऊ पाणी पाच नाही तुले चाल
दूर आहे का किती
चिग्गम आहे बे माझ्या तोंडात दीड लाखाची
मग आपण नाही आता एक करोड तुझं सांगा ना
दोन दोन आहे रे
एक
होती आम्हाला माकुडी राहत रे. पा हो कितली शाबाश ही रायडी तर काय आहे रे ते? नडी जायला रे खाले भावशा.
अरे आपण मग्गा पाहिजे तिला चालू करून घ्या.
हे पाहो हिर,
फोन पडून नाही.
हे पाहो कितली जापाचा हिर. तर याच्या बाजूत बी एक हिर आहे, दाखव तर भावशा.
मग आहे.
भावशा हो, ही हिरवानी करा रे इले बी.
काय बरं गेले पाणी घेतला फुल आहे भाऊ, काय फुल पाणी आहे.
खतम झाली रे इथं, म्हणून दुसरी खंदली का पाहो. हिच्यात पाणीच नाही हो.
काय मग धराय मायच्या तुझीच फुल.
आणि आडू मोटर चालू केली हो. हे पा पाणी हे चालले आपू, चालले आपू आता पाणी प्यायला.
जा खुशाल तरी पाणी प्यायला जाय.
आडी काठी हो तर ना खाले थांबे भावशा, नंबर लावायला चालला हो भावशा पुढे आणि आपला खुशाल
मोर बी हो मारून बी घे. माझी स्वतः गाडी जाणे तुला नशिबात जाणे आणलं.
गाडी पाणी हो. काय ताण लागली येईल. हा हा
काय सोडली नाही बागायला बापा.
बागाय का गाडी आले बुवा आता पाणी पिऊन.
राहू रे, दोन मिनिटाचं काम आहे.
हे पा लागले कामाशी परत.
चल तिच्या तू वरे जाऊ भाऊ, दाब निसता काढ.
चवळू हे पाहो आता मला काम भेटलं काहीतरी.
हो
हे चवळला रे पाय बराबर चवळला ना हो. मी बी मग रिंगेवर
पण हो या बी जब्बास काढ दाबतो ना हो. याला तर काढ्या ठेवता येत आणि ना हो या टोपीवाल्याला.
त्यात भाऊ आहे रे तो.
हा पाह कशा जब्बास रस्ता आहे ना हो होळीसाठी.
अरे डायरेक्ट कंस उचताय बुवा आता. हे पा आपला जीवन कसे कचाकच काढतो इथं.
टाके जीवन ते करून टाके जीवन
हे पा टाके अरे हे आपली रिंगी पॅक होते. भावेश करतो एकला.
ते तुरी धरे तिकून जाय.
थांब जाऊ दे. हे पा मला बी काम सांगताय. चल
काय झालं ना
झाला बुवा आपला काळ्या. हे पा काय दिसते रिंगी फुलची फुल. हे आपला जीवन ना मी गुरांना घेऊन चालतोय भो. या जीवनला हाकायला होई. हे उडतोय अडी घाट, उतरती घाट. चला रे इकडे दारू भेटते हो आमच्या गावात. हे चालले बुवा आता मग मस्त घरी रिंगीवर.
आवरे
हे पाय हे दोन जण चालले पुढे, मी बसलाय बुवा रिंगीवर मस्त शानसे.
चाली नको टाकू पूर्ण.
महाकाल बाबा तेरे नामसे. हे पहा इतका खतरनाक रस्ता आहे तरी बी ना चालले बुवा मग आता मला बी पायदल उताळून दिलं. भावच्या एकटा चाललाय. हे पहा
आयुष्य असले भाऊ.
असं हे आपल्या खुशालदारा शिकायचं आपल्याला आता. ऊन तपती हो काय बी खतरनाक. आले बुवा आता मग घरी. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. त्यापर्यंत जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी.